येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. बोरामणी एअरपोर्टची 572 हेक्टर जागा पडूनच, CMO कडून हा पर्याय.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात हैदराबाद रोडवर बोरामणी इथं आंतरराष्ट्रीय विमानतळ करण्यासाठी 572 हेक्टर जागा संपादित करून सुमारे 12 ते 13 वर्षांचा कालावधी लोटला आहे. मात्र इथला माळढोकचा अडथळा काही केल्या दूर होत नाही. पूर्वी भूसंपादन करताना याचा विचार केला नाही. इथे 33 हेक्टर जागा जी अद्याप भूसंपादन झाली नाही ती माळढोक एरियाची आहे. 2019 मध्ये झालेल्या सर्वेनुसार इथं माळढोक पक्षी आढळल्याची नोंद आहे. मध्यंतरी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करून नाईट लँडिंगसाठी या विमानतळाची जागा सुचवली होती. मुख्यमंत्री कार्यालयातील शेखर परदेशी यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांची नुकतीच बैठक झाली. इथल्या 33 हेक्टर जागेत माळढोक पक्षी आहे का याबाबत फेर सर्वेक्षण करण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना पत्र द्यावं. त्यानुसार राज्याचे मुख्य सचिव हे Wild Life Institute of India Dehradun यांना फेर सर्वेक्षण करण्यासंदर्भात पत्र देतील आणि फेर सर्वेक्षण झाल्यानंतरच या बोरामणी एअरपोर्टचं करायचं काय याचा निर्णय होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. सध्या तरी बोरामणी एअरपोर्टचं भविष्य अधांतरी आहे हे नक्की. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापुरात घेतली पत्रकार परिषद. म्हणाले, जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये शासनाचा मदत निधी जमा होईल. अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांना पूर्वी 2 हेक्टरपर्यंतच दिली जाणार होती मदत. आता नव्या GR नुसार 3 हेक्टरपर्यंत मदत दिली जाणार. Solapur जिल्ह्याचा पंचनामे करून एकत्रित अहवाल मंगळवारपर्यंत शासनाकडे पाठवणार असल्याची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. पंढरपूर भक्तनिवास बांधण्यासाठी 16 वर्षांपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयानं कर्नाटक सरकारला दिलेली 2 एकर जमीन अटी आणि शर्थींचा भंग केल्यामुळे परत घेण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली सुनावणी. पंढरपुरातील प्रस्तावित कॉरिडॉर संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयानं नियुक्त केलेल्या अभ्यास गटाकडून बाधित मिळकतींचा 20 ऑक्टोबरपर्यंत येणार अहवाल. राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित केलेल्या द्राक्ष बागायतदारांच्या चर्चासत्रात घेतला सहभाग. म्हणाले, भरणे कुटुंबियांची आजची झालेली उन्नती ही केवळ द्राक्ष उत्पादनामुळेच.
द्राक्षेच्या मिळणाऱ्या एका वेळच्या पैशामुळं ज्या आमच्या भरणे कुटुंबाची जी उन्नती झाली.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
उजनीचा प्रस्तावित टुरिझम आराखडा चांगला, मात्र शासनानं गुंडाळला. म्हणे आता पाटबंधारे विभाग राज्यातील सर्वच तलावांच्या ठिकाणी टुरिझम पॉलिसी आणणार. खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन डीपीडीसीचा निधी तसंच स्वच्छ वायू मिशन योजनेचा निधी समान वाटप करण्याची केली मागणी.
की जी काही निधीची वाटप डीपीडीसीच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळाली पाहिजे, त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे.
Solapur शहरात अतिवृष्टीनं ज्यांच्या घरात पाणी आलं त्या नागरिकांना आजपासून 10,000 रुपयाची शासन मदत होऊ लागली जमा. Solapur जिल्ह्यातील पूरपरिस्थिती व्यवस्थित हाताळणी केल्याबद्दल तसंच मदत कार्य देखील जोमानं केल्याबद्दल पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा प्रशासनाचे मानले आभार. Solapur जिल्ह्यातील 11 पंचायत समितीच्या सभापतींचे काढण्यात आले आरक्षण. माढा, माळशिरस, मोहोळ, दक्षिण Solapur वगळता उर्वरित 7 ठिकाणी महिला सभापती होणार.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur झेडपीच्या गटांचे आणि पंचायत समितीच्या गटांच्या आरक्षणाची सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता काढली जाणार सोडत. ओबीसींच्या हक्कांवर गदा येऊ देणार नाही. नागपुरातील ओबीसी महामोर्चात विजय वडेट्टीवार यांची ग्वाही. 2 सप्टेंबरचा GR तात्काळ रद्द करण्याची मागणी.
व्हेनेझुएलाच्या विरोधात पक्षनेत्या मारिया मचाडो यांना नोबेल शांतता पुरस्कार जाहीर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी नोबेल पुरस्कारासाठी दावा केला होता, पण त्यांचं स्वप्न भंगलंय. कितीही मोर्चे काढले तरी आरक्षण सोडणार नसल्याचा जरांगे पाटलांचा निर्धार. ओबीसींच्या नागपूर मोर्चामागे राहुल गांधी, मनोज जरांगे पाटील यांनी केला आरोप. ठाकरे बंधूंच्या युतीचा मुहूर्त ठरला. मुंबई महापालिकेची निवडणूक जाहीर होताच होणार घोषणा. राज ठाकरे, संजय राऊतांच्या 10 दिवसात 3 बैठका.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. शेतकरी संकटात सापडला असताना राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचं वादग्रस्त विधान. सकाळी अर्ज, संध्याकाळी कुणबी प्रमाणपत्र, छगन भुजबळांचा आरोप. ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही हे सांगा, सरकारला सवाल. भारतानं सद्भावना म्हणून अफगाणिस्तानला 20 रुग्णवाहिका भेट दिल्या. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी 20 पैकी 5 रुग्णवाहिका वैयक्तिकरित्या अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री मुत्ताकी यांना प्रतिकात्मक पाऊल म्हणून सुपूर्दही केल्या. अशोक चव्हाण म्हणाले, 100% नुकसान भरपाई देणं सरकारला अशक्य आहे, मात्र शक्य तितकी भरपाई देणार. शेतकरी कर्जमाफीचा विषय शासनाची आर्थिक परिस्थिती बघून घेतला जाईल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.